सोशल मीडियावरती पाकिस्तानची इमेज चांगली तयार केल्याबद्दल आणि पाकिस्तानी हाय कमिशन आणि आयएसआय या पाकिस्तानातल्या हेर संस्थेला मदत केल्याबद्दल हरियाणातली ब्लॉगर आणि युट्यूबर ज्योती मल्होत्राला हिसार पोलिसांनी अटक केली. या ज्योतीसह आणखी 6-7 पाकिस्तानी हेरांना सुद्धा अटक करण्यात आली आहे. ज्योतीवरती पाकिस्तानला मदत केल्याचाही आरोप ठेवण्यात आला आहे. सोशल मीडियावरती प्रसिद्ध असणारी jyoti malhotra नेमकी पोलिसांच्या रडारवरती कशी आली, पोलिसांनी तिला अटक का केली, आता पुढे ज्योती मल्होत्राचं काय होणार, या साऱ्याबाबत आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे. हा व्हिडिओ माहिती घेऊन बनवण्यात आला आहे, त्यामुळे कृपया या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. 33 वर्षाच्या युट्यूबर आणि ब्लॉगर अशी ओळख असणाऱ्या ज्योती मल्होत्राला हरियाणातल्या हिसार पोलिसांनी ताब्यात घेतलं. ज्योतीवरती पाकिस्तानची सोशल मीडियावरती चांगली प्रतिमा तयार केल्याबद्दल आणि पाकिस्तानी यंत्रणांना भारतातली गोपनीय माहिती पुरवल्याबद्दल अटक करण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे ज्योतीचा कबुली जबाब पोलिसांना नोंदवण्यात यश आलंय आणि 17 मे रोजी म्हणजे शनिवारी ज्योतीला न्यायालयात हजर करण्यात आलं आणि न्यायालयानं तिला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. ज्योतीची टाईमलाईन पाहिल्यास गेले 5 महिने ती संशयाच्या भोवऱ्यात आणि पोलिसांच्या नजरेत आल्याचं स्पष्टपणे पाहायला मिळतं. म्हणजे ज्योती अनेकदा पाकिस्तानला गेली, मात्र 3 वेळा ती पाकिस्तानला गेल्याचे पुरावे आहेत. यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा तिनं पाकिस्तानच्या व्हिसासाठी अर्ज केला होता, मात्र त्यानंतर 2 वेळा तिचा खर्च पाकिस्तानी हाय कमिशन अधिकारी एहसान उर रहीम उर्फ दानिश यानं केल्याचं समजतंय. ज्योती आणि दानिश एकमेकांच्या संपर्कात आले, त्यांच्यात जवळीक झाली, हेही ट्रॅव्हल विथ जो या तिच्या चॅनलवरती पाहायला मिळू शकतं. दरवेळेस ती करतारपूर साहिब मार्गे पाकिस्तानमध्ये प्रवेश करायची. पोलिसांच्या माहितीनुसार ज्योतीनं तिसऱ्यांदा पाकिस्तानात प्रवेश केला तेव्हा ती इस्लामाबाद इथं गेली आणि तिथनं ती मुरिदकेला गेली, जिथं तिने हेरगिरीचं प्रशिक्षण घेतलं. 14 दिवसांचं हे प्रशिक्षण एका खास मिशनसाठी होतं. ते मिशन काय होतं याची माहिती मिळू शकली नाहीये. मात्र हिसारचे SP Shashank Kumar Sawant यांनी जो दावा केलाय तो पाहता हे मिशन काय असू शकतं याचा अंदाज बांधला जाऊ शकतो. काय म्हणतात शशांक कुमार सावंत, पहा. सावंत म्हणतात की युद्ध हे 2 देशांच्या सीमेवरच होत नसतं, युद्ध हे शत्रू देशाच्या आतही होतं. पाकिस्तानने डिजिटल युद्धाचं असंच एक अभियान सुरू केलं, त्यात jyoti malhotra हे त्यातलं प्यादं होतं. या मोहिमेत भारतातल्या 2 डझनपेक्षा जास्त सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आहेत. सोशल मीडियावरती यांचे लाखो फॉलोअर्स आहेत. हे एक वेगळ्या प्रकारचं युद्ध आहे. भारतीयांच्या मनात पाकिस्तानची प्रतिमा निर्माण करणं हा यामागचा उद्देश आहे, असं शशांक कुमार सावंत यांनी ज्योतीची चौकशी केल्यानंतर सांगितलंय.
आता ज्योती मल्होत्राची गेल्या 5 महिन्यातली टाईमलाईनसुद्धा तिला संशयाच्या भोवऱ्यात उभी करते. म्हणजे 22 एप्रिलला झालेल्या पहलगाम हल्ल्यातही ज्योतीचा हात असू शकतो असं पोलिसांचं म्हणणं आहे. याला कारण म्हणजे डिसेंबर 2024ला ज्योती काश्मीरला गेली, यात पहलगामचा सुद्धा समावेश होता. त्यानंतर फेब्रुवारी मार्च 25च्या दरम्यान ती पाकिस्तानात गेली. तिला व्हिसा कसा मिळाला हे वेगळ्याने सांगायची गरज नाही. हिंदू मंदिरांना भेटीचं कारण ज्योतीनं आपल्या व्हिडिओमध्ये दिलंय. तिथनं परतल्यानंतर तिनं दिल्लीतल्या पाकिस्तान दूतावासाशी संपर्क साधला होता हे समोर आलंय. त्यानंतर काही दिवसातच ती 22 मार्च 2025 रोजी पाकिस्तान हाय कमिशनमध्ये गेली होती. इथं तिला इफ्तार पार्टीला आमंत्रण मिळायचं ती आपल्या व्हिडिओतनं सांगते. दानिश आणि इतर 2 व्यक्तींशी ती मनमोकळेपणाने संवाद साधताना सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याच्याच साधारणपणे महिन्याच्या आत 22 एप्रिलला पहलगाम हल्ला झाल्याचं आपल्या लक्षात असेल. जम्मू काश्मीरचे माजी पोलीस महासंचालक शैश पॉल वैद यांच्या म्हणण्यानुसार ज्योतीला हनी ट्रॅप केलं गेलं. ज्योती आणि दानिश बाली इथं फिरायला गेलं असल्याचा दावा सुद्धा वैद यांनी केलाय. दिल्लीतला पाकिस्तानी दूतावास अशा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सना हेरतात, त्यांना डिनरसाठी बोलवतात, पाकिस्तानला येण्याचं आमंत्रण देतात, महागड्या भेटवस्तू देतात, त्यांची व्यवस्था 5 स्टार हॉटेलमध्ये करतात असं सुद्धा वैद यांचं म्हणणं आहे. ज्योतीवरती भारतीय संहितेच्या कलम 152 आणि ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट 1923च्या कलम 3, 4, 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्योतीसह आणखी काही लोकांवरती पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्या आधारे त्यांना अटकसुद्धा करण्यात आलेली आहे. त्यातली नावं पाहूयात. jyoti malhotra, देवेंद्र, अरमान, शहजाद, गुझाला आणि यामीन मोहम्मद, पलक शेर मसीह आणि सूरज मसीह ही ती नावं आहेत. या सगळ्यांवरती पाकिस्तानला मदत केल्याचा आणि भारताविषयी संवेदनशील माहिती पुरवल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे. पहलगाम हल्ल्यानंतर सुद्धा जेव्हा भारत पाक संबंध तणावाचे झाले होते तेव्हा सुद्धा ज्योती दानिशच्या संपर्कात होती अशी सुद्धा माहिती समोर येते. एक रिसेप्शनिस्ट, त्यानंतर शिक्षिका आणि मग यूट्यूब ब्लॉगर असा jyoti malhotraचा प्रवास. लाखो सबस्क्रायबर्स आणि मग हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकणं आणि मग भारतीय पोलिसांच्या कोठडीत स्वतःला पाहणं असा ज्योतीचा प्रवास. तिच्या घरच्यांच्या मते तिला फसवलं गेलंय. मात्र पोलीस तपासात सत्य काय आहे ते समोर येणारच आहे, कारण येत्या बुधवारी आता सत्य काय आहे ते समोर येईलच. तोपर्यंत वाट पाहूया. बाकी तुम्हाला ही माहिती किंवा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.